शंकर भाऊ, आज काय सांगाल की मराठा आरक्षणासाठी आज राज्यभर म्हणजे सातत्याने आंदोलन करत आहे. त्यानंतर जरांगे पाटील एक तुमचं घेऊन समजा एक रस्त्यावर येऊन समजा मराठा समजा आरक्षण मिळालं.
हे बघा, सर्वप्रथम तर मराठ्यांना एक असा वाघ भेटलेला आहे की तो कधीच कोणापुढे वाकला नाही आणि कधी झुकला नाही. आजपर्यंत ते सर्व आपण समाजसेवक पाहिले, सर्व मराठा नेते बघितले, यांनी सरकारसोबत सेटलमेंट केलेली आहे. हा एक पहिला असा नेता आपल्याला मनोज दादा भेटलेले आहे की ते जे काय बोलायचं ते मीडिया समोर बोलतात, ते कुठलंही मागे सेटलमेंट करत नाही आणि सरकारला त्यांनी धारेवर धरलेले आहे. म्हणून सरकारच्याच काही मिंद्यांनी त्यांना बदनाम करण्याचं कार्य कार्यस्थान सुरू केलेलं आहे. आणि त्यामध्ये काही ओबीसी नेते असतील, सर सर्वप्रथम तर या ठिकाणी हे सांगू इच्छितो की मनोज दादा जरांगे आमच्या या संस्थांमध्ये येते वालसा खालसा आणि पंचकृषी, या पंचकृषीतल्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं या मराठा समाजाला आणि मनोज दादा जरांगे यांना आमचा सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. आम्ही कालपासून ही जय्यत तयारी करतोय. अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी आहे. रातच्या अडीच वाजेपर्यंत सर्व समाजातील तरुण या ठिकाणी सेवा करतायत. कुठं पार्किंगची व्यवस्था, कुठं पाण्याची व्यवस्था, समाज कुठंतरी नाराज होणे या ठिकाणी सर्व व्यवस्था करताय, हे आमचं अहोभाग्य आहे. आणि मनोज दादा जरांगे यांची जी मागणी आहे ही समाजासाठी आहे, वैयक्तिक नसून समाज त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. कोणी कितीही षडयंत्र करो, कोणी कितीही बदनामी करो, ही बदनामी फक्त त्यांच्यापुरती आहे. मनोज दादा जरांगे हे हा प्रामाणिक नेता आहे आणि प्रामाणिक नेत्याच्या मागे अख्खा सकल मराठा समाज आणि ओबीसी समाज या ठिकाणी उभा आहे. म्हणून मनोज दादा जरांगेला कुठेही आम्ही कमी पडू देणार नाही. अख्खा महाराष्ट्राचे मराठा समाज आणि ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागाने भक्कमपणे आम्ही उभे आहोत.
दुसरा प्रश्न असा आहे की जे मनोज दादा आहे जरांगे पाटील आहे, त्यांच्यासोबत एकेकाळी जे काही सहकारी होते, आज ते त्यांच्या विरोधात गेलेले समजा. उर्दू अशी चर्चा मांडली जात आहे की सगळे सरकारचं षडयंत्र आहे समजा, याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे ना? काय होतं, एखादा माणूस जर कुठं सेटलमेंट करत नसेल तर त्याला बदनामी केल्या जाते. ही बदनामी काय सरकारने काय केलं, मनोज दादा सेटलमेंट करत नाही, कुठेतरी मॅनेज होत नाही, मग त्यांच्या मागचे सहकारी आपण तोडायचे, त्यांना लाचलुचपत द्यायची, काहीतरी पॅकेट द्यायचे आणि त्यांच्यावर बोलायला लावायचं, म्हणजे समाज हा दुभागला जाईल, दोन ठिकाणी समाज होईल. पण असं होत नाही. समाजाने ओळखून घेतलंय, जे बोलणारे त्यांची लायकी काय हो. एकावर विनयभंगाचा गुन्हा आहे, एक बाई इंस्टाग्रामला युट्यूबला काही काही व्हिडिओ टाकती, यांची लायकी नाहीये मनोज दादा जरांगेवर बोलण्याची. मुळात हे लोकच सरकारने त्यांना काहीतरी पॅकेट देऊन पुढे बोलण्यासाठी आणलेलं आहे. सकल समाज, मराठा समाज आणि महाराष्ट्र याला भीक घालत नाही.
महाराष्ट्र मनोज दादा जरांगेच्या पाठीमागे उभा आहे.
त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की राज्याचे मुख्यमंत्री आता शिंदे शपथ घेतात, ठीक आहे, तर दुसरीकडे राज्य सरकार यात अपयशी झालं का असं आपल्याला वाटतं?
शंभर टक्के राज्य सरकारला फक्त डोळ्यासमोर इलेक्शन आहे आणि ते इलेक्शन कुठेतरी काढून घ्यायचंय. मराठा मतदान आपल्यापासून बाजूला जाऊ नये ही सगळ्या सरकारची या तिन्ही दलांची, आता अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेबाचं नावच घ्यायला चालत नाही. सगळे षडयंत्र आहे फडणवीस साहेबाचं आहे की शिंदे साहेबाचा वापर करून शिंदे साहेबाला खोटी शपथ खायला लावून या ठिकाणी सकल मराठा समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे, त्यांची फसवणूक केलेली आहे. अहो मुंबईला गेल्यानंतर त्याने एक परिपत्रक काढलं, जी आर काढला. राज्याचा मुख्यमंत्री सरसर खोटं बोलतो का आम्ही सगळे सोयऱ्याचा जी आर लागू करतो, आणि नंतर इकडे आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की तसं काही होणार नाही, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळले त्यालाच आरक्षण भेटन. म्हणजे ही फसवणूक सरळ सरळ सरकारने मनोज दादाची आणि मराठा समाजाची केलेली.
दुसरा विषय असा आहे, आता पुढच्या महिन्यात लोकसभेच्या निवडणूक आहे, प्रत्येक गावातून दोन दोन किंवा चार चार कॅन्डिडेट जाणार आहे समजा, तर सरकार पुढे खूप मोठं आव्हान असणार आहे.
शक्यच आहे, सरकार पुढे आव्हान असणार आहे. मनोज दादा जरांगे सांगतील त्या पद्धतीनं सकल मराठा समाज आणि ओबीसी समाज करणार आहे. प्रत्येक गावातून दोन दोनच काय आम्ही दहा दहा फॉर्म टाकायची तयारी ठेवणार आहे. प्रत्येक मतदारसंघात आमच्या मिटिंगा झाल्या, मराठा समन्वयकाच्या मिटिंगा झालेल्या आहे. सर्वांनी ठरवलंय की कुठल्याही आता राजकीय पक्षाला भीक घालायची नाही, फक्त मनोज दादा जरांगे सांगतील त्या मार्गदर्शनाखाली आपण चालायचंय आणि या मार्गदर्शनाखाली सर्व मराठा समाज चालन आणि शासनाला यापासून इलेक्शन एखाद्या वेळेला रद्द करणं पण काम पडन, ही आमची तयारी.
त्यानंतर दुसरा प्रश्न
लाख मराठा,
त्यानंतर दुसरा असा प्रश्न आहे की मनोज दादा जरांगे यांनी सरकारला जी मागणी केली होती की सगळे सोयऱ्याच्या आदेशाची अंमलबजावणी करा, पण शासन त्याच्यावर कुठेतरी म्हणजे कारवाई करत नाही, म्हणजे दुर्लक्ष करत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अहो एक विचार करा, माता भगिनींचे डोके फोडले हो, त्यांना हरिपाठ चालू असताना मारलं. उलट त्या अधिकाऱ्यांची एस आय टी चौकशी करायची सोडून गरीब आणि समाजासाठी झटणारा मनोज दादा जरांगे यांची एस आय टी चौकशी लावली. म्हणजे याच्यात शासन कुठेतरी कमी पडतंय. शासनाला माहिती आहे की हा माणूस कुठेतरी समाजाला एक करू शकतो, समाजाला आपल्या पाठीमाग घेऊ शकतो आणि आपण इलेक्शन मध्ये कुठेतरी कमी पडू शकतो, म्हणून शासन कुठेतरी कमी पडलं.
शेवटचा मुद्दा, आता जे सरकार सातत्याने जरांगे पाटील म्हणतात यासाठी चौकशी करा, त्यानंतर सरकारच्या मागे षडयंत्र आहे.
शंभर टक्के सरकारचं षडयंत्र आहे. अहो एस आय टी चौकशी करू द्या ना. आता मला सांगा, आज मनोज दादा जरांगे आमच्या इथे येणार आहे, गुलाबाचे फुलं आम्ही वर्गणी करून आणली दोन क्विंटल, जेसीबी आमच्या मित्रमंडळीचे फुलं आम्ही उधळणार आहे. इथं पैसा कुठून आलाय? शासनाला एस आय टी चौकशी हीच करायची ना, करा ना. आमच्या पाच खेड्याच्या पंचकृषीने वर्गणी करून इथं पैसे दिले, फुलं आणले, काय एस आय टी चौकशी करता? मनोज दादा जरांगेला एक रुपया आम्ही दिला नाही, त्यांच्याकडे व्यवहार आर्थिक झाला नाही कुठं, मग चौकशी तुम्हाला सापडणार काय?
आगामी काळात मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार असं.
शंभर टक्के मला अशी खात्री आहे आणि माझा विश्वास आहे की आगामी काळात मराठा समाजाला ओबीसीनं आरक्षण भेटलं पाहिजे आणि भेटण्यासाठी मनोज दादा जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत समाजासोबत आहे आणि सगळा समाज बी त्यांच्या पाठीमागे उभा आहे.